आयच्या प्रेसाक तुमकां सगळ्यांक पत्रकार भाव इलेक्ट्रॉनिक मिडियाक वेलकम करता आज आमचे प्रेस खास करून शिव आमी आम्ही हांगा आयिल्ले आसा म्हज्या बरोबर आमचे बिचोलेचे आमदार डॉ चंद्रकांत बाब तसेच मये संघाचे आमदार बाब प्रेमीण शेठ बरोबर आसात आणि आम्ही ह्या वर्ष जेन्ना पर्यटन उलयतात पर्यटनाचे लास्ट दोन वर्सां टुरीझम डिपार्टमेंट आम्ही अलोंग विथ डॉक्टर प्रमोद सावंत वी हेव मूड विथ द कन्सेप्ट ऑफ गोवा बियॉंड बीचीज आणि गोय बिचीस बीचीज जे म्हणतात ते बीन रिपीटेडली टॉकिंग अबाउट इको टुरिझम हिंदरलँडस स्पिरिच्युअल टुरिझम वेलनेस टुरिझम एडवेंचर टुरिझम माईस टुरिझम गोवा इज अ वेडिंग डेस्टिनेशन कॉन्फरन्सिस अशे कितलेशेच आम्ही काम सुरुवात केली रीजेनरेटिव्ह टुरीझम हे गोया गोय स्टेट ऑफ गोवा पहिले राज्य असं पूर्ण देशभर आणि जगात एखादी तिसरे असताले टू टॉक अबाउट री जेनरेटिव्ह टुरीझम आणि रीजेनरेटिव्ह टुरीझम म्हटक आम्ही एन्वारमेंट एकॉनॉमिकस आणि एम्प्लॉयमेंट तसेच सोसायटी या पिलरांचे आम्ही भर दितात गोय बियोड बिचीस करता असताना फेस्टिवल्स आमचं कल्चर आमची हिस्ट्री आमचे ट्रेडिशन बरे तर शोकेस करचे पूर्ण पूर्णतरे वावरत असतात आणि फाटल्या वर्सा कार्निवल आणि शिगमो सोडलो जर आम्ही चिखलकालो सारखे सोळ वड दबाज्यान केलो जे देवकी कृष्णाचे देऊळ आशिल्ले आणि मड फेस्टिवल म्हणले ते बरे सक्सेसफुली केले विथ द हेल्प ऑफ द टेम्पल कमिटी विथ द हेल्प ऑफ द पीपल विथ द हेल्प ऑफ आवर लोकल एमएलए थं आणि खातीर एक वेगळ्या तरेन गोयात पळोवचे परसेप्शन थोडे थोडे चेंज जावंक लागले आसा आज हे वर्स दोन हजार चोवीस वर्सां वर्षा जवळजवळ स जुनाक जाता छत्रपती शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकात आणि साडेतीनशे वर्षा जेन्ना जाता ते सेलिब्रेशन आम्ही लास्ट इयर अनाऊन्स केले पूर्ण जातले करतले म्हणून जरी स जूनक करतात तांचे आम्ही थ्री फिफ्टी इयर्स कंप्लीट जाता जे एकोणीस फेब्रुवारी त्यांच्या शिवजयंतीक प्रोग्राम बऱ्यात गोयभर करतात आणि तातुतल्यान सांखळे मडगाव पणजे वास्को फोड आणि परवरी या वाठरातल्या आम्ही म्यूनसिपल कौन्सिलात घेऊन और पंचायती घेऊन त्यांच्याकडे आम्ही वी आर सपोर्टिंग द पर्टिक्युलर कमिटीज थ्रू द म्यूनसिपलिटीज की ह्या वर्षाची छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती बऱ्या जावची म्हणून आणि आमचं पूर्ण गोय राज्याचा कार्यक्रम जो आसा तो बिचोले मतदारसंघात बिचोले जातो सप्तकोटेश्वर नार्वेकडल्यानं जी सुरुवात आशिल्ली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची झुजली हिंदू हिंदवी हिंद स्वरज्याखात झुजलो ते सगळ्यो काणयो आज फुडे लोकांक कळपाक जाय आमची हिस्ट्री कळपा जाय छत्रपती शिवाजी महाराजांचा ताज्या खातीर कळपर आम्ही हे पूर्णतरेन पर्यटन खात्यान एक जबाबदारी आज स संघान जे म्यूनसिपलटी आणि तांका सपोर्ट करता पूर्ण फेस्टिवल आम्ही बिचोली मनयतले बिचोलेचे डिटेल्स आमचे मित्र डॉ चंद्रकांत शेटेबाब सांगतले त्याच दिसा आमी सांचे पर्वरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचे पुतळ्याचे उक्तवण करताले वी विल इनॉग्रेट द स्टॅच्यू ऑफ छत्रपती शिवाजी महाराज एज अ ट्रिब्यूट टू हिम इन परवरी कॉन्स्टिट्युएन्सी आणि त्या दिसा सांचो स वरांचे जो कार्यक्रम जातकर थं मागीर आम्ही थंय एक कल्चरल प्रोग्राम दवरिल्लो असा शिव सोहळा आणि तो कल्चरल प्रोग्राम कंटिन्यू जातो आफ्टर द इनॉग्रेशन ऑफ छत्रपती शिवाजी महाराज स्टॅच्यू so, सो हे करता असताना एक भुरग्यांक आम्ही इन्वॉल्व करीच्यांक इनवॉल्व करप आणि युवा पिढीक फुडली आमची छत्रपती शिवाजी महाराजांचे कळून घोप हे खूप महत्वचे असं आमचे अस्तित्व दस्तना फुडार पळता असतांना आणि एट द सेम टाइम गोय जे गोयकारांना पर्यटक येतात इंटरनेशनल एक त्या तांकाेस्टिवल आमची छत्रपती शिवाजी महाराजांचे कनेक्ट आमच्या गोया खात इट माइट बी नेवल इट माइट बी द आर्मी हाउ वी हेज बीन कनेक्टेड हाव वी हॅव बीन एबल टू सेव्ह अवर टेम्पल्स एट हाव वी हॅव बीन एबल टू सेव्ह आवर सेल्स ही सगळी आयडेंटिटी छत्रपती शिवाजी महाराजांची जाल्ली पोर्तुगीज तेप वेल्यानं ती काणी आज फुडल्या पिढीत करून एक विचार घेऊन फुडे सरल्या ताजे अठरा तारखेक वीस तारखेक ॲज्युकेशन डिपार्टमेंटच्या डीआयटी हॉलात ताजे वेपन्स आणि करन्सी जी त्यांच्या वेळा वापरिली जाताली ताजे एक्झिबिशन दोन दिवसांचे डीआयटी पर्वित थं द वड डबाज्यात जो, जो बिचोलेचा जो कार्यक्रम जातलो ताजे डॉक्टर चंद्रकांत शेट्टी हजे आणि आणि जितलो नमस्कार आता जसं आमच्या टुरिजम मिनिस्टरांनी सांगले की ह्या फावटी शिव जयंती सेलिब्रेट करतले गोभर करतले आणि सगळ्यात जो वडा प्रोग्राम जातलो, जो सरकार पुरस्कृत प्रोग्राम जातो बिचोली तालुक्यात जातलो आमच्या बिचोली जो छत्रपती शिवाजी मैदान आसा थं हा ह्या हका तुमका सगळ्यांक वेलकम करता पहिली आणि तसेच बरोबर असतात आमचे गोयचे आमदार प्रेमीण शेठ आमचे टुरिजम मिनिस्टर रोहन खंवटे सगळ्यात पहिली हा त्यांचे धन्यवाद म्हणता की प्रोग्राम त्यांच्या आमच्या शहराक शहरात तुमका सगळ्यांना हिस्ट्री खबर की छत्रपती शिवाजी महाराजाचो पदस्पर्श म्हणतात बिचोली शहरात लागलेलो सप्तकटश नारव्या लागलेलो त्यामुळे हो जो प्रोग्राम आम्ही दोन दिस करतले पहिल्या दिसा जो प्रोग्राम इनॉग्रेशन जातले छत्रपती शिवाजी मैदानचे इनॉग्रेशन जातले ते भव्य दिव्य अशी स्टेज घातलेली जातली त्या दोनही दीस ते वातावरण एक मराठमय वातावरण कसे जातले त्याचे तुम्ही जर तो छत्रपती मैदान पहिलात ती एंट्रंसाक जसे साज देतली की जणू दे किती किल्ल्यान गेले तशी इव्हन स्टेजीक सुद्धा किल्ल्याचा सगळं साज असतली आणि पहिल्या दिसा आम्ही इनॉग्रेशन गेल्यानंतर झाल्यानंतर आम्ही दोन तीन कॉम्पिटिशन दवरली एक म्हणतात तसे अखिल गोवा वेशभूषा स्पर्धा दवरल्या अखिल गोवा किल्ले फोर्ट म्हणजे कर हे, कर कर चे। जे करपाचे ती स्पर्धा आणि तिसरी अखिल गोवा फुगडी स्पर्धा असतली आणि ही फुगडी हे हे स्पर्धा ऑर्गनायज करच्या खाती आम्ही कमिटीच काढलेल्या आम्हा बीच ह्या कमिटीचे आमचे जे मयाचे आमदार प्रेमेन शेठ आसात आमचे पर्सन कुंदन फळारी आमचे सगळे कौन्सिलर असतात तसे हे जे सगळे प्रोग्राम करतात जी कमिटी ऐसा, जो सेक्रेटरी ऐसा तो सेक्रेटरी नो दिलीप धारगळकर असा उपाध्यक्ष असा तो राजन कडकडे आसा गुंजन कोरगावकर आसात ते आसात हे त्या दिसा आम्ही एक सत्कार करतले असे एक आम्ही पाच पाच दहा लोकांचे सत्कार करतले पाच आम्ही बिचोली मतदारसंघातले पाच मयाच्या मतदारसंघातले ज्यांच्यांनी खूप कॉन्ट्रीब्यूशन केले छत्रपती शिवाजी म्हणजे जो कोणसं एक सिनियर आर्टिस्ट असा ज्यांनी शिवाजीचे कितलेशेच थोड्यांनी आमच्या बिचोलीन केलेले असतात कितलेशेच पार्ट केलेले असतात दिलीप सांगतलो सो त्यांचे कॉन्ट्रीब्यूट त्यांचा सत्कार असतो दुसऱ्या दिसा सकाळी आम्ही जी आमची जी रॅली बाहेर सरतली बिचोलच्या रॅली बाहेर सरतली आणि ती आम्ही सप्तकटेश्वर नारव्यावतले वतले आमचे प्रेमी शेड मयाचे आमदार ते त्यांची ते टीम ते, ते दिसा अभिषेक करतले आणि त्यांका घेऊन परत आम्ही बिचोले योन आमच्या बिचोले दोन स्टॅच्यू असा प्लस शाळेची भरगी जी आसात ती सगळी आमच्या बरोबर असतली छत्रपती शिवाजी महाराज हातून आणि त्या दोन्ही पुत्रांना त्या दिसा हार घालतले त्या दिसा सांचे आमचे टुरिजम मिनिस्टर सीएम रॅली काढतले आणि ही जी रॅली अशी असली की छत्रपती शिवाजी महाराजाचं जो हे झालं शिव हे झालं शिवजयंतीचं जो सेलिब्रेशन ते सगळे त्या राज्याभिषेक सगळे हे दाखयतले आम्ही प्लस लेझीम असतले ढोल ताशा असत आणि दिंडी असे एक व्हडली करून एक दिंडी आमचे एक्सपेक्टेशन असा एक तीन ते चार हजार लोकांक हे इनॉग्रेट आमचे सीएम आणि आमचे टुरिझम मिनिस्टर करते आणि हे जाऊन झाले का परत प्राज डिस्ट्रीब्यूशन ज्या कंपिटिशन पार्टिसिपेट झाली आणि एक मराठी प्रोग्राम असं मराठी पाऊल फुडे मराठी पाऊल पट्टे फुडे आणि असं करून प्रोग्राम आजचे दहा पर्यंत जातलो सो ह्या दोन या आम्ही खरंच परत एकदा आमच्या आभार मानतात मिनिस्टरचे आणि खरंच त्या निमतान हे दोन दिस हां आणि ह्या निमित्तानं हा सगळ्यांक सगळ्या गोयच्या लोकांना सांगता की हो जो प्रोग्रामांक असा त्यांच्या सगळ्यांनी मुद्दाम येऊचे आम्ही पर्सनली जाता तितले इन्व्हिटेशन दिवस पण ना हे इन्व्हिटेशन समजून सगळ्यांनी आमच्या ह्या देव या प्रोग्रामांना घेऊन द्यू म्हणतो प्रेमी करतो सकाळी हे सगळे नमस्कार राज्यांत राज्यात पळोवंक गेल्यार शिवजयंती हो कार्यक्रम व्यापक स्वरूपात सगळ्या वाटारांनी जाता ह्या वर्षा दिवचल तालुक्यात आमच्या गोय सरकारच्या पर्यटन खात्यान पुढाकार घेऊन व्यापक स्वरूपाचा कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल हा गोय सरकारचे माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत तसेच गोय सरकारच्या पर्यटन खात्याचे मंत्री माननीय श्री रोहन खोटेजींचे हा आभार मानता व कार्यक्रम व्यापक स्वरूपात जाऊचो म्हणून जे त्यांच्यानी आज पुढाकार घेतलेला असा तिथून आमच्या देवचल तालुक्याच्या सगळ्या शिवभक्तांक शिवप्रेमींक आज एक उत्सुकता अशी उत्सुकता लागलेले असा आणि कार्यक्रम मोठ्या दबाज्यान जा तयारी ला जी जी चालू आहे तिथून आमच्या युवकांक उत्साह भरलेलो असा या कार्यक्रमांक जे आता सगळे डिटेल्स प्रोग्राम सांगले दिंडी पथक असतं धोल पथक असतं लेझीम ले असतले सगळ्या ह्या मिरवणुकीत सामील जातले तसेच हा सगळे आमचे युवक जे शिवप्रेमी युवक असतात आम्हाला सगळ्यांना आवाहन करता गोयभरातले सगळे शिवप्रेमी आमच्या दिवचल तालुक्यातल्या ह्या कार्यक्रमांक सहभागी जावचे आणि मोठ्या संख्येन आमची जी, जी महिला वर्ग सुद्धा ती सुद्धा ह्या रॅलीत सहभागी जाऊचे असे आवाहन करता तुम्ही सगळे जण या कार्यक्रमांक विटनेस लागून इलेक्ट्रॉनिक मिडिया प्रेस सगळे जण तुम्ही बी ये असे तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करता जे सांस्कृतिक कार्यक्रम असतले वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतले आणि ह्या सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचा सा सुद्धा लाभ घेऊ अशे तुम्हाला एक विनंती करता आज परत एकदा आमचे टुरिझम खात्याचे मंत्री मान्य श्री रोहन खोटे यांचे आभार मानून हे पत्रकार परिषद सोपल्या असं जाहीर करतात इन्फॉर्मेशन एंड पब्लिसिटी खाते वार्षिक जे करता था? तो एवरी इयर प्रोग्राम तसंच जातलो ताका आणि हाका काही संबंध ना तो वार्षिक गव्हर्मेंट स्टेट लेवल प्रोग्राम असतात सकाळी तो आसतलो आम्ही जे आज पर्यटन खात्यान जे पुढाकार घेतिल्ला आमचे साडेतीनशे वर्षा सा छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक जो झाला ताजे सेलिब्रेशन गोय राज्य फुडार घेता या वचपाक जाय वसपूक सगळे जसे प्रेमेन बाबान म्हणले सगळे एरियांनी ते आपापल्या आप ले, हातूतल्या करून घेतात बट एक स्टेट लेव्हल प्रोग्राम नाशिल्लो सो स्टेट लेव्हल सेलिब्रेशन या एकूच वर्षात इन थ्री फिफ्टी इयर्स ऑफ सेलिब्रेशन राज्याभिषेकचे या वर्षातुच फक्त पर्यटन खाते हे सेलिब्रेशन भाग घेता बाकीच्या तोच तेक देता छत्रपती शिवाजी महाराजांची सगळी काणी सप्तकोटेश्वर नार्वेच्या सुरू जी खातिर सगळ्यांचे मत झाले की बिचोले मतदारसंघात तो स्टेट लेवल प्रोग्राम पर्यटन तर्फे करतो म्हणून तो पूर्ण स्टेट लेव्हल प्रोग्राम बिचोले जातलो आणि बाकीचे पाच स कॉन्स्टिट्युंसीज जे सांगल्या ते मडगाव असू पणजे फोड्या वास्को म्हपशा पर्वारी सांखळे हांका फक्त आम्ही देणगी देतले एज टुवर्ड्स द म्युन्सिपालिटी जातुतल्यान ते आपले आप कार्यक्रम आपले आप कमिटी घेऊन कसे करतले सो so, आम्ही थंडी वेगळे कार्यक्रमांनी करचे ना आम्ही त्यांना सपोर्ट करतले आणि हांगा बिचोले आम्ही कार्यक्रम ना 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 इच इंडिव्हिज्ल कमिटी जी म्युन्सिपालिटीच्या अंडर असा तांणी प्रोग्राम थारावपाचो कसो जाय तो आणि पहिली करता त्याच्यापेक्षा आम्ही तांकां सगळे पांच पांच लाख जे देणगी दिता त्या देणगीन तांणी प्रोग्राम मातसो एलिवेट करून बरो करचो ही मागणी आम्ही त्यांच्याकडे केली आसा स्टेट लेवल प्रोग्राम आम्ही ऑलरेडी बिचोले तुमकां म्हटला आणि इन्फॉर्मेशन पब्लिसिटीचा प्रोग्राम फॉर्मगुटी जो जाता तो वार्षिक जातालो असा आणि जातलोय बी फुडे त्यांना शिवाजीचे विचार किंवा त्यांचे श्रेयासाठी लिहिता फुलण्या मारून जाय म्हटलं त्यांना एक नाटक जाताना जाणता राजा म्हणून तो तसं नाटक हरपाचं किती विचार बी असत छत्रपती शिवाजी महाराज जे कितले आम्ही करून गेले जे खूप धाकटत असतले अ ट्रिब्यूट टू हिम कॅन बी इन वेरियस फॉर्म्स सो जाणटा राजा सारखेले नाटक सुद्धा पुढे एखादी ताजे वेगळ्या तरी विचार करूक मेळटा पण आयच्या ह्या दोन दिस जे असा बिचोले अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी त्यांनी जे डिक्लेअर केला पूर्ण तरेन कल्चरली तसे आम्ही हंगा पुतळो उक्तवण करत कल्चरल प्रोग्राम दौरला तसे कल्चरल प्रोग्राम दवरिल्लो असा सो लोकांक आस्वाद घेऊक आणि ताणी त्यां दे देव केप वेरियस प्रोग्राम्स इनवॉल्विंग द होल स्टेट हो फक्त बिचोली मतदारसंघा पुरतो पुर, आणि हे म्हणतात ते ताणी आमच्या दोतोरान पूर्ण गोयच्या आव्हान आवाहन केले असं इन्व्हाई असा या कार्यक्रमात येऊन सहभागी जावचो पार्टिसिपेटू करचो फाल्या फॅन्सी ड्रेस ताणी सांगला सांग्याचो ना कुडचड्याचं एखादं घेऊन पार्टिसिपेट जातो सो इट इज फॉर एव्हरीबडी जे शिवप्रेमी आणि ज्यांना फुडली युवा पिढी म्हणून हा मेन किती केलं सगळ्यांक एकूच केला की के युवा पिढी उलो मार तांग गरज असा ही दिशा दिवस जेन्ना आमचे प्रधानमंत्री एक वेगळ्या स्तरावर देश व्हरता आणि आम्ही यंगस्ट नेशन जाता झालं यंगस्ट नेशन म्हणजे यंगस्ट पिढी आणि ती यंगस्ट पिढी दिशा जाय आम्ही फाटी रामज्योती समज केले ता तातूंतल्यान रामाची शिकवण दिल्ली ता तितली ताक आणि बाकीची लढाई कशी करपाची आणि बाकीचे विचार जे छत्रपतीचे आशिल्ले ह्या पिढीक कळपाचे एक कडल्यान एक प्रयत्न असा आणि एट द सेम टाइम द इव्हेंट कॅन बी विटनेस्ड बाय इंटरनॅशनल अँड डॉमेस्टिक टुरिस्ट ओआर कमिंग फ्रॉम वेरियस पार्ट्स ऑफ द वर्ल्ड की आमचे गोय आमचे राज्य किती तर फक्त बिचीज नयर आमच्याकडे खूप आणि कितलेशेच बरे बरे गोष्टी असा रिलेटेड टू फेस्टिवल कल्चर ट्रेडिशन आणि ते शोकेस करदर्शन एक प्रयत्न शस्त्र प्रदर्शन अठरा आणि एकोणीस एज्युकेशन डिपार्टमेंटचे डीआयटी हॉलात सकाळी दहा ते सांचे स सो ह्या हातूंतल्यान सगळ्या तांकां इनवायट वतलोच येवन ते सगळे एक युनिक एक्झिबिशन ते साधे एक्झिबिशन न आणि एज्युकेशन डिपार्टमेंटच्या हॉलान आशिल्ल्यान सगळ्या स्कुलांक कळवणी वतली कॉलेजींक कळवणी वतली आणि युवा पिढी सगळ्यांना इनवायट आसतलो येऊन ते पळोवन एक्सपिरियन्स करतात तेन्नाची शस्त्रां त्यांनाचे कितें आशिष ते Thank you. Vintage, vintage.